नमस्कार मित्रांनो, काही दिवसांपूर्वी अभिनेत्री दीपिका पादुकोणने तिच्या लेकीचा चेहरा सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांना दाखवला. आता अभिनेत्री निधी झा दुसऱ्यांदा आई झाली आहे. अभिनेत्री निधी आणि तिचा पती अभिनेता यश कुमार यांना मुलगी झाली आहे. छठ पूजेनंतर त्यांच्या घरी लगेचच ही आनंदाची बातमी आली आहे. काही तासांपूर्वी सोशल मीडियावर या जोडप्याने त्यांच्या घरी मुलगी झाल्याची घोषणा केली आहे. यश कुमार आणि निधी झा यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून आपल्या चाहत्यांना ही गोड बातमी दिली आहे. यश कुमारने लिहिले, छठ पूजेनंतर लगेच आमच्या घरी लक्ष्मी आली आहे. या घोषणेनंतर तिचे चाहते आणि सिनेमासृष्टीतील मित्रमंडळी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत आहे. छठ पूजेसारख्या पवित्र सणानंतर लगेचच ही आनंदाची बातमी मिळाल्याने यश आणि निधी यांच्या कुटुंबात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. या दोघांना शिवाय नावाचा एक मुलगा देखील आहे. निधी झा आणि यश कुमार यांनी एकमेकांसोबत अनेक चित्रपटांमध्ये काम केले आहे. लग्नानंतर या दोघांना एक मुलगा झाला. आता मुलगी झाल्याने त्यांच्या चाहत्यांमध्ये आनंद निर्माण झाला आहे.